राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पूर्वलक्षी प्रभावाने लागू करा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत तात्काळ सामावून घ्या, रिक्त पदे सरळ सेवेने तात्काळ भरा, नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा, शिक्षण क्षेत्रातील दत्तक योजना आणि खाजगीकरण रद्द करा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना एका पाल्यास सेवेत सामावून घ्या यासह प्रलंबित मागण्यांसाठी सरकारी, निमसरकारी, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आजपासून बेमुदत संपाचं हत्यार उपसलंय. या संपामध्ये जिल्ह्यातील पंचवीस हजार कर्मचारी सहभागी झाले. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत निदर्शने करण्यात आली. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी मार्च दोन हजार तेवीस मध्ये बेमुदत संप आंदोलन छेडलं होतं. त्यावेळी सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीबाबत लेखी हमी दिली होती. त्यानंतर विनंतीनुसार संप आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. मात्र गेल्या सात महिन्यात कोणत्याही मागणीसंदर्भात अंतिम ठोस निर्णय अद्याप होऊ शकला नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील सरकारी कर्मचारी आणि शिक्षक पुन्हा संतप्त झालेत. हा रोष व्यक्त करण्यासाठी राज्यातील सतरा लाख कर्मचारी शिक्षकांनी आजपासून बेमुदत संप पुकारलाय. आजपासून सुरू झालेल्या या बेमुदत संपामध्ये जिल्ह्यातील पंचवीस हजार कर्मचारी सहभागी झालेत. ओबीसी आरक्षण बचावासाठी आटपाडी तालुक्यामध्ये कृती समितीच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चा.